नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's Kitchen Joy. आता आज सगळ्यांच्या घरी आहेत गौरी, सगळ्यांच्या घरी आहेत पुरणपोळ्या. आपला पहिला 1 सप्टेंबरचा दिवस सणा म्हणजे खूप चांगली सुरुवात आहे आपल्या, कारण पुरणपोळीनं सुरुवात झालेली आहे, गोडाने सुरुवात झालेली आहे. पण पुरणपोळी खाण्याची पद्धत जरी तुम्ही बदलली ना तरीसुद्धा काही शरीरावर परिणाम होणार नाही गोडाचा. म्हणजे जसं की पुरणपोळी आता खावी तर लागणार आहे आपल्याला, खायची तर आहे सणासाठी. तर तुम्ही काय करायचं आहे, पुरणपोळी, एक पुरणपोळी, दूध, आमटी सकाळी खा, लिंबा एवढा भात खा आणि संध्याकाळी फक्त भात आणि आमटी खा, झालं. एकत्र येणार नाही पुरणपोळी आणि हे. तर आज मी खूप महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहे, म्हणजे मी माझा अनुभव सांगणार आहे तुम्हाला की वजन कमी करताना मी स्वतःला मोटिवेट कसं ठेवते किंवा म्हणजे नाही का प्रत्येक वेळेला कसं होतं, मला हे जमणारच नाही जर तुम्ही म्हणला तर तुम्ही तिथून पुढं काय करू शकत नाही. तर आज मला ह्याच महत्त्वाच्या टॉपिकवर बोलायचं आहे. तर बाकीचं काही न सांगता डायरेक्ट मी सुरुवात करते की मी स्वतःला मोटिवेट कसं करते किंवा आतापर्यंत कसं मोटिवेट केलं. तर पहिला जर आपला मुद्दा आहे तो ध्येय. ध्येय लहान ठेवायचं आहे, मोठं ठेवायचं नाही आहे. तुम्ही जर सुरुवातीलाच, म्हणजे मी जर सुरुवातीलाच म्हणले असते की माझं 84 किलो जेव्हा वजन होतं, म्हणजे मला वाटतंय मला आठवत नाही, हां मी अशी 4-5 वर्षाची झाली, 3 वर्षाची वगैरे असताना 84 किलो होतं. तेव्हा जर मी म्हणलं असतं की झटक्यात मला माझं 47 किलो आधी होतं, एवढं मी वजन कमी करणार नाही आहे, पण तुम्हाला सांगते त्यातलं की मला 47, 40, 50 किलो वजन कमी करायचं आहे, ध्येय ठेवलं असतं एवढं मोठं, तर ते ध्येय साध्य करायचं लांबच राहिलं, सुरुवात करायच्या आधीच मी ढासळून गेले असते. म्हणून मी ध्येय पहिल्यापासून मी त्याच्यावर अभ्यास केला की बाबा हेल्दी वेट लॉस किती किलो केला पाहिजे किंवा शरीरावर आपल्या वाईट परिणाम नाही झाले पाहिजेत. तर पहिला मुद्दा आहे आपला की ध्येय हे छोटं ठेवा, गोल छोटं ठेवा. तुम्ही ध्येय छोटं ठेवणार तेव्हा तुम्हाला त्रास होणार नाही. म्हणजे तुम्ही जर ध्येय 10 किलोचं ठेवलं आणि तुमचं 3 किलो कमी झालं तर तुम्हाला समाधान मिळणार नाही. आपल्याला शरीरसुद्धा व्यवस्थित ठेवायचे, त्यामुळे ध्येय व्यवस्थित ठेवायचे, ध्येय कमी ठेवायचे, हा आहे आपला पहिला मुद्दा. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते, सपोर्ट सिस्टीम पॉझिटिव्ह पाहिजे. आता याचा अर्थ काय तुम्हाला सांगते, तुमच्या आसपास 2 प्रकारचे लोक असतात. एका प्रकारे मध्ये जे मोडतात ते तुम्ही काहीही करा तुम्हाला ते नावच ठेवणार. तुम्ही पातळ झाला तरी ते म्हणणार वाळल्यासारखी दिसतीये, सुकल्यासारखी दिसतीये, बरीच दिसत नाही. तब्येत वाढलेली असले तरी ते तुम्हाला म्हणणार अशी कशी झाली आहे, केवढी झाली आहे असं. त्याच्यातून तुम्ही प्रगती जरी केली तरी तुम्हाला म्हणणार नाही नाही ते तुला पहिलंच सूट करत होता, आता नाही बरोबर दिसत आहे, आता तू खूपच अशी कुपोषित वगैरे दिसायला लागली असं म्हणतात. डोळ्यांना बघायची सवय असते पण त्यांचं बोलण्याची तशी पद्धत असते. हे एका प्रकारचे लोक असतात. आणि दुसऱ्या प्रकारचे लोक कसे असतात, खरं बोलतात पण गोड बोलतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगतो, आता मला फॉर एक्झाम्पल एखादी व्यक्ती बोलते, अगं भाग्यश्री तुझं थोडंसंच वजन कमी कर, म्हणजे एकदम तू छान दिसशील. आत्ता पण छान दिसतेस, पण त्यातली त्यात थोडीशी तब्येत कमी कर. हे सांगणं आणि पहिल्या प्रकारच्या लोकांचं सांगणं ह्यात फरक असतो. मग अशा दोन प्रकारच्या व्यक्ती असतात. त्यातल्या पहिल्या प्रकारच्या व्यक्तीला तुम्हाला इग्नोर करायचं आहे, या कानाने ऐकायचं आहे आणि या कानाने सोडून द्यायचं आहे. पण दुसऱ्या प्रकारची एक तरी व्यक्ती असते, आपल्या जवळची असो लांबची असो, पण आपल्याला बोलणारी असते, तिचा तुम्ही राग मानायचा नाही आहे. तिच्यात तुम्ही पॉझिटिव्हली घ्यायचं आहे की ती म्हणते थोडंसं कमी कर, सगळं व्यवस्थित दिसशील. तर तिलाच तुम्ही तुमची प्रगती जेव्हा होईल, म्हणजे तुम्ही तुमचं वजन कमी करताय किंवा तुम्ही कोणतीही गोष्ट करताय, अभ्यास करताय किंवा एखादा प्रश्न विचारायचा तर तुम्ही अशा व्यक्तीला विचारा. तुमची सपोर्ट सिस्टीम जर पॉझिटिव्ह असेल ना तर तुम्ही डिमोटिवेट होणार नाही. तेच जर तुम्ही निगेटिव्ह व्यक्तीलाच विचारायला जाल, तुम्हाला माहिती आहे ही निगेटिव्ह आहे, तिच्याकडेच विचारायला जाणार, तर तुम्ही डिमोटिवेट होणार. त्यामुळं पॉझिटिव्ह सपोर्ट सिस्टीम पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमची प्रगती ट्रॅक करायची आहे. म्हणजे मी माझं सांगते ट्रॅक कशी करायची. तुम्ही एकतर वजन मोजू शकता रोज, म्हणजे मी वजनाच्या बाबतीत सांगत नाही, कोणत्याही गोष्टीमध्ये. आता आपलं वेट लॉसचं आहे म्हणून वेट लॉसचं सांगते. तुम्हाला वजन काटा नसेल तर तुम्ही स्वतःचा फोटो काढून ठेवू शकता, तो बघू शकता आठवड्याने, 2 आठवड्याने, 3 आठवड्याने, महिन्याने काय बदल होतोय. एकाच प्रकारचा ड्रेस, तोच पॅटर्न घालायचा, म्हणजे जो ड्रेस घातला आहे तोच घालायचा आहे ड्रेस आणि तोच नंतर बघायचा आहे. किंवा तुम्हाला ड्रेसमध्ये घालण्यामध्ये सुद्धा फरक कळणार आहे की मला आता पहिला पॅक होत होता, आता लूज होतोय. तर ही तिसरी गोष्ट आहे की प्रगती ट्रॅक करायची. आता चौथं म्हणजे हेल्थवर लक्ष द्यायचं आहे. म्हणजे मी वजन कमी करते खरं, पण माझा चेहरा तर सुरकतल्यासारखा दिसत नाही आहे, माझी स्किन तर लूज पडत नाही आहे, म्हणजे माझ्या शरीरात प्रोटीनची कमी आहे, मी फक्त सलादच खाते आहे, मी फक्त भातच खाते आहे, किंवा मी फक्त भाकरीच खाते आहे, किंवा मी भाजी व्यवस्थित खातच नाही आहे, हिरव्या पालेभाज्या खातच नाही, हे तुमचं तुम्हाला कळतं. त्यामुळे तुम्ही हेल्थसुद्धा ट्रॅक करायची आहे की मी खाते ती बरोबर खाते का, माझ्याकडून काही चुकत तर नाही आहे ना. आता हा आहे आपला तिसरा मुद्दा की आपल्या शरीराला पण काही त्याचे वाईट परिणाम नाही झाले पाहिजेत. आपलं शरीरसुद्धा तसंच. बघा, 30 वर्षाची व्यक्ती 18 वर्ष एवढी तर दिसत नाही, बरोबर आहे, पण त्यातली त्या 30 वर्षाची व्यक्ती 30 वर्ष एवढी तरी दिसावी, ती 40 वर्ष एवढी दिसू नये, हे तर आहे. आता बोलणारे म्हणतात नाही का, पेट नाही तो, म्हणजे आपण पण म्हणतो पोट नाही तर शेट नाही, काय म्हणतो आपण ते, मोठा माणूस नाही, आम्ही काय आमच्या घरचं खातो, आमच्या घरी असंच खातात तसंच खातात, त्यामुळेच मी हेल्दी आहे, असं आपण दुसऱ्याला म्हणतो जेव्हा समोरचा चिडवतो तेव्हा. पण आतली आत आपल्याला हर्ट होत असतं की हो खरंच मी मोठे आहे, त्याला तर मी बोलून गेले, पण मला आतून त्रास होतोय. तर असं आहे. आता चौथा मुद्दा जर तुम्हाला सांगायचा म्हणला म्हणजे तुम्हाला इंचेस पण मोजायचे आहेत बरं का, ठेवलं होतं मी साईडला काढून की इंचेस मोजायचे आहेत तुम्हाला, की तुमचं पोट आधी किती होतं, आता 15 दिवसांनी किती झालेलं आहे, महिन्याने किती झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला एवढं तर तुम्ही आणून ठेवू शकता, हा टेप आणू शकता तुम्ही, त्याच्यावरून तुम्हाला सेंटीमीटरमध्ये किती, 1 सेंटीमीटर नाही थोडंसं इंचेसमध्ये लॉस जरी झाला ना तरी खुश व्हायचं आहे, कारण इंचा इंचानंच आपलं पोट कमी होतं. सगळ्यात शेवटी <laughs> पोटावर परिणाम होतो बाळा सगळ्यात शेवटी. आता चौथी गोष्ट म्हणजे चौथा मुद्दामध्ये पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. म्हणजे मी तुम्हाला सांगते, मुद्दे माझे आहेत, त्याला हेडिंग लावलेले आहेत, आपण व्यवस्थित विचार करून मी पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. आता म्हणजे तुम्हाला सांगते पॉझिटिव्ह सेल्फ टॉक म्हणजे काय. मीच जर म्हणले नाही माझं वजन कमी होणार, आता आज 1 सप्टेंबर आहे, पहिल्याच दिवशी मी पुरणपोळी खाल्ली, सगळ्यांनी तर आज भाकरी खाल्ली असणार, नाही, त्यातून तुम्ही पॉझिटिव्ह घ्या. आता मी आज पुरणपोळी नाही खाल्ली, माझ्या घरी सुतक आहे, पण मी पण आज पुरणपोळी खाल्ली असती जर सण असता, जरी तुम्हाला मी काल ओरडून ओरडून सांगितलं तरी आज सण आहे त्यामुळे तो सण मला केलाच पाहिजे. आता सुतक असल्यामुळे मला नाही पुरणपोळी वगैरे खाल्ली मी, पण ज्या दिवशी घरी सण असेल, सुवासनी असतील जेवायला, त्या दिवशी मला पुरणपोळी खाणं गरजेचंच आहे. मग त्याच्यातून आपण निगेटिव्ह म्हणायचं नाही, नाही ना माझा एक दिवसच गेला, आता माझं वजनच कमी होणार नाही, हेच होणार नाही, मी करू शकत नाही एवढं वजन, मी किती केलं तरी माझं वजन कमीच होत नाही, जाऊ दे तिकडं पिते मी चहा, जाऊ दे तिकडं खाते मी खारी, खाते मी साई, जाऊ दे तिकडं. असं जर तुम्ही आतूनच निगेटिव्ह स्वतःशीच बोलाल ना तर ते तुमचं शरीर तेच ऐकणार. त्यापेक्षा तुम्ही बोलतानाच स्वतःला पॉझिटिव्ह बोला. कितीही किलोची व्यक्ती असू दे, 100 किलोची असेल ना तर 120 किलोची असेल, ती जर स्वतःला म्हणली ना नाही नाही माझं वजन कमी होणार आहे, मी एम साईजचा एक्सेल साईजचा, तिची डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल जरी बॉडी असेल तर तिनं स्वतः गोल सेट केला ना, नाही नाही मी एवढ्या ह्याचा ड्रेस घालणारच आहे, मी हा ड्रेस घालणारच आहे. स्वतःला सगळ्यात मोटिवेट जर करायची गोष्ट सांगितली, सांगू का तुम्हाला, तुमचा आवडता फोटो जो असेल तो भिंतीवर चिकटवा, तुमचा आवडता फोटो. मी एकच केलं आहे, माझा जो स्क्रीनचा DP आहे ना तो मी जेव्हाचा पातळ होते ना तेव्हाचा ठेवलेला आहे, पातळ मला तेवढंच व्हायचं आहे. आणि मी जोपर्यंत माझी तब्येत मी ठेवलं होतं एक स्वतःला एक पनिशमेंट, स्वतःला एक पनिशमेंट ठेवायची असेल तर मी ठेवू शकता. मी स्वतःला पनिशमेंट काय दिली होती सांगते. मी जेव्हापासून माझं वजन वाढलेलं तेव्हापासून एकही स्टेटसला फोटो स्वतःच्या ठेवला नव्हता, कधीच नाही. स्टेटसला नाही, बाहेर गेलं कुणी काढायचं म्हणलं तर मी म्हणायचे नाही माझा नाही फोटो काढायचा, माझी तब्येत जास्त आहे, तब्येत जास्त आहे. जेव्हा कमी होईल तेव्हाच मी समोर पण येणार होते, पण रोहिणीताई भेटल्या असं त्या म्हणल्या समोर आणि तुमच्यासमोर येऊनच मी माझं वजन कमी केलं. पण मी ही स्वतःला पनिशमेंट दिली होती. तसं तुम्हाला पण स्वतःला जर हे करायचं असेल तर तुम्ही पनिशमेंट पण देऊ शकता स्वतः. अशी काय मोठी पनिशमेंट द्यायची नाही आहे, मी तुम्हाला सांगते फॉर एक्झाम्पल. आता जशी पनिशमेंट आहे तशी स्वतःला रिवॉर्ड द्यायला शिका. आता रिवॉर्ड द्यायचा म्हणजे काय, मी जर हे आता कोणीतरी ट्रॅक करायला मिस्टर असतात, ट्रॅक करायला आई वडील असतात, कोणीतरी घरातलं असतंच, आपण काय फॉलो करतोय ते बघा. त्यांना सांगायचं की तू माझा टीचर हो, आजपासून आठवडाभर माझं चुकतंय तिथं मला सांगायचं, मी हे हे पाळणार आहे, ते मला तू सपोर्ट करायचा. आणि जर मी हे एवढं एवढं पाळलं तर मला तू रविवारी हे खायला घाल किंवा एखादा ड्रेस घे किंवा आपण स्वतःचं स्वतः घ्यायचं किंवा सांगायचं घेणार असेल तर. तर असं करायचं, स्वतःला रिवॉर्ड द्यायचा. मी आठवडाभर सगळं फॉलो करणार आहे, रविवारी मी मस्त पिझ्झा खाणार आहे, मी आठवडाभर फॉलो करणार आहे, पिझ्झा नकोच, मैदा नकोच आपल्याला, सांगते मी तुला त्यातलं तुम्हाला. तर असं आपण सांगायचं आहे स्वतःच्या मनाला की मी प्रत्येक आठवड्याला पाळा, रविवारी बिनधास्त चीट डे करा, पण तेवढं चाला, तेवढं वर्कआउट करा. ठीक आहे, स्वतःला रिवॉर्ड द्यायला शिका. आता शेवटचा मुद्दा म्हणजे जे काय करायचं आहे ते आनंदाने करायचं. म्हणजे तुम्हाला सांगते, चालताना तुम्ही छान छान नॉर्मली मोबाईल वापरत नाहीत बरं का, फोनवर बोलायचं नाही आहे, पण तुम्ही मोबाईल बघू शकता, एखादा आवडता मूवी वगैरे, जर तुम्हाला फारच बोर होत असेल तर. किंवा अजून एक सांगते मी तुम्हाला, तुम्ही पारायणामध्ये वगैरे किंवा ते आपण नाही का भजनी मंडळ असतं त्याच्यात विठ्ठल विठ्ठलवाले तुम्ही भजन वगैरे बघितलं असेल तर तसं तुम्ही डान्स करा आनंदाने. बघा त्याच्यात पण किती चरबी जळते. तर आपल्याला चरबी जाळायचीच आहे, पण आनंदाने जाळायची. मुलीबरोबर आपल्या पोरांबरोबर डान्स करा, टीव्हीला लावून एकट्यात डान्स करायला लाज वाटत असेल तर, पण काहीही करा, बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये किती फरक जाणवेल. तुम्ही एवढ्याच गोष्टी पाळा, तुम्ही आतून स्वतःला जेवढं मोटिवेट करणार तेवढं तुमचं शरीर तुम्हाला साथ देणार आहे. तुम्ही जर आतूनच खचलेला असाल तर तुम्ही कितीही पाळा, तुमचं वजन कमी होणार नाही, तुमचा फॅट लॉस होणार नाही. आणि पेशन्स ठेवा, पेशन्स. आपल्याला हेल्दी वेट लॉस करायचा आहे. एकदमच 10-10 20-20 किलोनं कुणाचं वजन कमी करणं म्हणजे हा हेल्दी वेट लॉस नाही आहे, मसल लॉस होतो. त्यामुळे सगळं व्यवस्थित खाऊन पेशन्स ठेवून 1 महिन्यात नाही झालं 2 महिन्यात होईल गोल सेट. आपल्याला वर्षाचं तुम्हाला गोल सेट करायचं आहे, तुम्ही मंथली 2 किलोचं वेट ठेवा, 12 दुने 24, म्हणजे ज्याचं जसं वजन आहे तसं वेट ठेवा. वर्ष आहे, आयुष्य पुढचं आपल्याला पडलेलं आहे, तुम्ही जास्त मोठा असं गोल सेट करू नका.
हळूहळू हळूहळू प्रगती होत जाईल, तुम्हाला रिझल्ट मिळेल, तुम्ही आनंदी व्हा, मनासारखे कपडे घाल, मनासारखे साडी घालाल, मनासारखे ब्लाउजेस घालाल, तुम्हाला काही आवडतं तसं ते तुम्ही घालू शकता. वन पीस घालायचं आहे त्यांना वन पीस घाला, कुणाला काय आवडतं त्यांना ते घालू शकता. पण स्वतःला मोटिवेट ठेवा, अजिबातसुद्धा खचू नका. ध्यान लावायला शिका, ध्यान देवाच्या समोर चार शब्द गोड बोला, आसपासच्या व्यक्तींबरोबर चार गोड शब्द बोला, कधी कुणाला वाईट बोलू नका. तुम्ही किती आनंदी राहताय, आतून मोटिवेट राहताय ना, त्याच्यावर सगळं तुमचं डिपेंड आहे. चला तर एवढंच मला सांगायचं होतं. तर thank you. व्यवस्थित सगळं रुटीन पाळण्याचा प्रयत्न करा. मी काय पाळते ती मी शेअर करतच आहे तुम्हाला. आता आठवडाभर अजून ना 7 दिवस पूर्ण होईपर्यंत म्हणजे बुधवारपर्यंत ज्या मी रेसिपी शेअर करणार त्याच्यामध्ये मी तेल अजिबात वापरणार नाही आहे, कारण अन्वीला तेलाचे पदार्थ खायचे नाही आहेत घरामध्ये, नाही का. आमच्या इकडे म्हणतात तेलाचं करायचं नाही, ते अंगावर जास्त त्रास होतो कांजणे आल्यामुळे. त्यामुळे मी तेलाचं नाही, तुपाचे किंवा शिजवलेल्या भाज्या अशाच रेसिपी दाखवत आहे. तुपाचं प्रमाण वापरतच आहे मी, अगदीच टेस्टलेस लागायला नको म्हणून. चला तर thank you. संपूर्ण व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला आवडले असेल माझी बडबड, तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, एक छानशी गोडशी कमेंट करा आणि thank you, bye bye.